थ श्री साई सच्चरितप्रारम्भः श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः श्रीकुलदेवताय नमः श्रीसीतारामचन्द्राभ्यां नमः श्रीसद्गुरुसाईनाथाय नमः प्रथमकार्यारम्भस्थिति भावीनिर्विघ्नपरिसमाप्ति इष्टदेवतानुग्रहप्राप्ति शिष्टकरिते मङ्गले मंगलाचरणाचे कारण सर्वविघ्नान् निवारण इष्टार्थिप्रयोजन अभिवन्दन सकला प्रथमबन्धु गणपति वक्रतुण्ड हैरम्बमूर्ति चतुर्दश विद्यां च अधिपति मङ्गलाकृति गजमुख कोटि चतुर्दश भुवने मावती मनो तुज लम्बोदर मणति परशु सतेज धरिसी हस्ती हस्ति विघ्नोच्छित्यर्थ भक्तांचा। हे विघ्न विघातोपशमना गणनाथा गजानना प्रसाद पूर्ण करी मद्वचना, साष्टांग वंदना साष्टाङ्ग वन्दना तू भक्तांचा साह्यकारी विघ्ने तू तुजा पाहसी जरी दरिद्र दूरी पळेल तू भवारणवाची पोत अज्ञान ज्योत तू तु पाहे उल्लसित मजकडे। जय जयाजी मूषक वहना विघ्न कानन निकृंतना गिरीजानंदना मंगलवदना, अभिवंदना करीतो मी लाधो अविघरिसमानो निची शिष्टाचार युक्ती इष्टदेवता नमस्कृती मंगल प्राप्त्यर्थ आदरिली हा साईच गजानन गणपती हा साईच घेऊ परशु हाती विघ्न विछिती निज व्युत्पत्ती करू का हाची भालचंद्र गजानन हा एकदंत गजकर्ण हाची विकट भग्न हा विघ्न कानन हे मांगल्या, लंबोदरा गणराया अभेदरूपा साई सदया निज सुख निलया आता नमुस्वतीचे चातुर्यलहरी या मम जिव्हेसी हंस करी होई तिजवरी आरुढ ब्रह्मवीणा जिचे करी निढळी आरक्त कुमकुमचिरी हंसवाहिनी शुभ्रवस्त्री कृपा करी मजवरी ही वागदेवता जगन्माता नसता येची प्रसन्नता चढेल काय सारस्वत हाता लिहवेल गाथा काय मज जग्जननी हि वेदमाता गुण सरिता साई समर्थ चरितामृता पाजो समस्ता मज करवी साई ज भगवती सरस्वती ओङ्कारवीणाघेऊ निहाति निजचरित्रै चि गाति उद्धारस्थिति रजसत्व तम गुणाकार ब्रह्मा विष्णु आणि शङ्कर तयासी। हे साईनाथ स्वप्रकाश आमा तुम्हीच गणाधीश सावित्रीश किंवारमेश अथवा उमेश तुम्हीच तुम्हीच आम्हा ते तुम्हीच भव नदीचे तारू आम्ही भक्त त्यातील उतारू पैल पारू दाविजे काहीतरी असल्या शिवाय पूर्वजन्मीचे सुकृतोपाय केवी जोडतील हे पाय ठाय आम्हा ते नमन माझे कुलदैवता नारायणा निवास निवासकर्ता दुख हरता परशुरा परशुरामे समुद्र हटविला जो नूतन भूभाग निर्मिला प्रांत कोंकन अभिधान जयाला, तेथ प्रकटला नारायण जेणे जीवांसी नियामकपने अंतर्यामित्वे नारायणे कटाक्षे संरक्षणे तयाचा प्रेरणे आधीनमी तैसेचि भार्गवे यज्ञसातेसि गौड देशीय जा महामुनीसी आनिले मूळ मूल अत्यादरेसि नमन हे आता नमो ऋषिराज गोत्रस्वामी भारद्वाज ऋग्वेद शाखा पूर्वज आद्य गौडद्विजयाती वंदू धरामर ब्राह्मण परब्रह्मावतार भृगु पराशर नारद वेदव्यास पाराशर सनक सनन्दन सनत्कुमार शुक सूत्रकार विश्वामित्र वशिष्ठ वाल्मीक वामदेव जैमिनी वैशम्पायन आदिकरुनि नवयोगीन्द्रादिकमुनि दया चरणी लोटाङ्गण आता वन्धु सन्तसज्जना निवृत्तिज्ञानेश्वरमुक्ता सोपाना एकनाथा स्वामी जनार्दना तुकया कान्हा नरहरि नाम निर्देश करू न पुरे ग्रन्थावकाश मनो नि प्रणाम करितो सर्वांस आशीर्वचनास प्रार्थितो मी आता वंदू सदाशिव जो पुण्य प्रभाव बदरी केदारी संसार वावमानुनी पुढे वंदू निज पिता सदा सदाशिव आराधिता कंठी रुद्राक्ष धारण करिता आराध्य आराध्यिव जया पुढती वंदू जन्मदाती पोसिले जिने मजप्रती स्वये कष्टो नि अहोराती उपकार किती आठवू बाळपणी गेली त्यागुनी कष्टे सांभाळी पितृव्य पत्नी ठेवी तो भाळ तिचे चरणी हरिस्मरणी निरतजी ज्येष्ठ भ्राता अनुपम जयाची सहोदरता मदर्थ जीव प्राण वेचिता चरणी माथा तयाचे आता नमो श्रोते जन प्रार्थितो आपुले आपुले एकाग्रमन आपण असता अनवधान समाधान मज कैचे श्रोता जव जव गुणज्ञ चतुर कथा श्रवणार्थी आतुर, तव तव वक्ता उत्तरोत्तर, प्रसन्नांतर उल्हासे आपण जरी अनवधान कायमग कथेचे प्रयोजन साष्टांग वंदन प्रसन्न मन परिसावे नाही मज व्युत्पत्ती ज्ञान नाही केले ग्रंथ पारायण नाही घडले सत्कथा श्रवण हे पूर्ण आपण जाणता मीही जाणे माझे अवगुण जाणे माझे मी हीनपण ही परी करावया गुरुवचन ग्रंथ प्रयत्न हा माझा माझेची मज सांगत की मी तुम्हा पुढे तृणवत परीमज घ्यावे पदरात कृपावंत होऊनी आता करू सद्गुरु स्मरण प्रेमे वंदू तयाचे चरण जाऊ काया वाचा मने शरण बुद्धिस्फुरण दाताजो जेवणार बैसता जेवावयास अंती ठेवितो गोडघास तैसाची गुरुवंदन सुग्रासेऊ नमनास संपवू ओम नमो सद्गुरुराया चरा चरा विसाविया, अधिष्ठान विश्वा अवघिया, अससी सदया तू एक पृथ्वी सप्तद्वीप नवखंड सप्त स्वर्ग पाताळ अखंड या ते प्रसवीजे गर्भांड ते ब्रह्मांड प्रसिद्ध प्रसवे जी यया जी नामे अव्यक्तवा माया तया मायेची हि पैलठाया सद्गुरुराया निजवसती तयाचे वानावया महिमान वेदशास्त्री धरिले मौन युक्तियुक्तीचे प्रमाण तेथे जाण चालेना जा जा तुजा तुज उपमावे तो तो तोतो आहेस स्वभावे, जे जे काही काहि दृष्टिपडावे ते ते नटावे त्वा स्वये ऐसिया श्री साईनाथा करुणार्णवा समर्था, स्वसंवेद्या सर्वातीता अनाद्यानन्ता तुज नमो प्रणाम ते सर्वोत्तमा नित्यानन्दा पूर्णकामा स्वप्रकाशा मङ्गलधाम आत्मा रामा गुरुवर्या जाता तुझे स्तवन वेदश्रुति हि धरिती मौन तेथे माझे कोण ज्ञान तुझ आकलन कराया जय जय करुणागारा जय जय गोदातीर विहारा जय जय ब्रह्मेश रमावरा दत्तावतारा तुज नमो ब्रमासीजे ब्रह्मपण ते नाही सद्गुरुव्ह कुरवंडावे पंच प्राण अनन्य शरण रिघावे करावे मस्तके अभिवंदन तैसेचे हस्ताही चरण संवाहन नयनी पाहत असावे वदन घ्राणे अवघ्राणन तीर्थाचे श्रवणे साई गुण श्रवण मने साई मूर्तीचे ध्यान चित्ते अखंड साई चिंतन संसार बंधन तुटेल तन मन धन सर्व भावे सद्गुरु पायी समर्पावे अखंड आयुष्य वे चावे गुरुसेवे लागुनी गुरु नाम आणि गुरु सहवास गुरुकृपा आणि गुरुचरण पायस गुरुमंत्र आणि गुरुगृहवास गुरु महत्प्रयास प्राप्तिः प्रचण्डशक्ति यया पोटी अनन्यभक्ति घेतली कसवटी भक्तांसि मोक्षद्वारवण्टी नेतिल लोटीत न कलता गुरुसङ्गति गङ्गाजल शालिते मल करिते निर्मळ मनासमदुजे काय चञ्चल करिते निश्चल हरिचरणी आमुचे वेदशास्त्रपुराण श्री चरण सेवन आमा योग याग तपसाधन लोटांगण गुरुपाई श्री सद्गुरु नाम पवित्र हे चि आमुचे वेदशास्त्र साई समर्थ आमुचा मंत्र यंत्र तंत्र हि ते एक ब्रह्म सत्य हे निज प्रती जगन मिथ्या हे नित्य जागृती ही परम स्थिती साई अर्पिति निजभक्ता परमात्मसुख परमात्मप्राप्ति इत्यादिवृत्ति जयासि बाणली एकवृत्ति सदा सर्वदा हि एकस्थिति सुखशान्ति समाधानचित्ति परमप्राप्ति हि च साई आनन्दवृ भक्तीची खाण असलिया भक्त भाग्याचा जाण परमानंदाची नाही वाण सदैव परिपूर्ण सागरसा शिवशक्ती पुरुष प्रकृती प्राणगती दीप दीप्ती ही शुद्ध ब्रह्म चैतन्य विकृती एकी कल्पिती द्वैतता एकाकी नरमते ही श्रुती बहुस्याम ऐशिया प्रीती आवडू लागे दुजियाची संगती पुनरपि मिळती एकत्वी शुद्ध शुद्धब्रह्मरूपजे स्थिती तेथे ना ना प्रकृती दिनमणीची जेथे वस्ती दिवस वा ते। गुणातीत मूल निर्गुण लागी सगुण हा साई विमलगुण तयासी शरण रिघाले साई समर्था त्याही चुकविले बहुता अनर्था माथा म्हणवू निया जो तुळे निराळा भक्ती सुखार्थ राही जो वेगळा करी देव भक्तांच्या लीला, तया प्रेमळा प्रणिपात जो सर्व जीवांची चितकला संवित्स्फुरणे जो अधिष्ठिला जो जडचैतन्ये आकारला तया प्रेमळा प्रणिपात तू तव माझी परमगती तू माझी विश्रांती पुरवितामज आर्ताची आरती सुखमूर्ती गुरुराया आता या नमनाची अखेरी भूती भगवंत प्रत्यंतरी जीवमात्रासी मी वंदन करी ह्या मज पदरी आपुल्या नमन सकल भूत जाता येणे सुखावो विश्वभरता जो भर एकात्मता अभेदे परिपूर्ण झाले नमन जे आरब्ध परिसमाप्तीचे साधन हे चिया ग्रंथाचे मंगलाचरण आता प्रयोजन निवेदी साईंनी मज कृपा करून अनुग्रहिले तयांचे चिमज भवभयकृंतन तेणेनी। मज दुसरा जप नाही मज दुसरे तप अवलोकी एक सगुण रूप शुद्ध स्वरूप साईंचे पाहता श्री साईंचे मुख हरून जातसे तहान भूक काय तयापुढे इतर सुख पडे भव दुःख पाहता बाबांचे नयना कडे आप आपणा विसर पडे आतुनी येती जाई प्रेमाचे उभडे वृत्ती बुडे रसरंगी कर्म धर्म शास्त्र पुराण योग याग अनुष्ठान तीर्थयात्रा तपाचरण मज एक चरण साईंचे अखंड गुरुवाक्यानुवृत्ती दृढधरिता चित्तवृत्ती श्रद्धे चिया अढल स्थिति स्थैर्य प्राप्ति निश्च कर्मानुबन्ध स्थिति साईपदासक्ति प्रत्यया आली शक्ति, कायम्या किति जे शक्ति उपजवी भक्ति समर्थ साई चरणासक्ति संसारि राहुनि संसार निवृत्ति जे देई नानाप्रकारी नानामती भक्ति प्रकार बहुत कथिती संक्षेपे तयाचि लक्षणस्थिति यथा निगुति कथिन हे एक भक्ति चे मुख्य लक्षण भणति वेदशास्त्र व्युत्पन्न ज्ञानसम्पन्न आचार्य पूजादिकी प्रेमव्यक्ति अर्चन भक्ति चिरीति ऐशी पाराशर व्यासोक्ती भक्ती म्हणती एक गुरुप्रीत्यर्थ उपवन पुष्पावचय जाण गोमय सडा सम्मार्जन, गुरु अंगण झाडावे प्रथम स्नान संध्याकणे गुरुदेवार्थ गंध उगाळणे पंचामृत स्नान घालणे धूपदी तदुपरि नैवेद्य नैवेद्यसमर्पणे आरती धूपारती करणे ऐसे जे सप्रेम घडणे अर्चन नाव या सकळा आपुले हृदयीची चित्कला शुद्ध बुद्ध स्वभाव निर्मला मूर्तीत त आमंत्रुनी जला अर्चनाला लागावे मग ते चित्कला मागुती पूजनार्चन विसर्जनांती निज पूर्वस्थिती अवस्थित करावी आता अवांतर भक्तीचे लक्षण गर्गाचार्यमती जाण मन होय गुणकीर्तनी तल्लीन, होय विलीन हरिरंगी अखंड आत्मानुसंधान कथा कीर्तन विहिताचरण हे तो पुढील भक्ती जाण शांडिल्य वचन हे ऐसे जयामनी साधावे स्वहित ते तो आचरती वेद विहित कर्म निषिद्ध आणि अविहित टाळीती निजहित बाधक जे कोण्याही क्रियेचा वा भोगता नाही मी साचा हा भाव उपजे जै निरहंकृतीचा ब्रह्मार्पणाचा तो योग ऐशिया रीती कर्म करिता सहजी उपजे नैष्कर्म्यता कर्म कदापि नये त्यागिता कर्म कर्तृता त्यागू ये काट्याने काटा काढिल्या विण कर्म थांबेना वाचून हाती लागता निजात्म खूण कर्म संपूर्ण राहील फलाशेचा पूर्ण विराम काम्य त्यागाचे हे चिवर्म कर्णे नित्य कर्म शुद्ध स्वधर्म या नाव सर्व कर्म भगवंती अर्पण क्षणैक विस्मरणे निर्विण मन ऐसे नारदीय भक्तीचे वर्णन भिन्न लक्षण भक्ती हे ऐशी भक्तीचीवळ गुरु कथानुस्मरणे कोरड्या चरणे भवतरू हा गुरुकथा श्रवणछंद लागला मज झालो दंग स्वयेही करावे कथा प्रबंध अनुभव सिद्ध वाटले पुढे एकदा शिर्डी स असता दर्शनार्थ मशिदी जाता बाबासी देखिले गहू दळता विस्मयता उदेली आधी कथितो ती कथा श्रवण करावी स्वस्थ चित्ता त्यातून उद्भव या साई चरिता झाला केवता मग परिसा उत्तम श्लोक गुणानुवाद तयाचा प्रेम कथा संवाद करिता होईल चित्त शुद्ध बुद्धी ही विशद होईल पुण्य श्लोक गुणानुवर्णन श्रवण येणे भगवत परितोषण क्लेश निवारण त्रितापा ताप निर्विण आत्महितेछु आत्मप्रवण आवडी तयांचे चरण अनुभव संपन्न मग होती असो आता दत्तचित्त वाजी परिसा गोड वृत्तांत वाटेल बाबांचे आश्चर्य बहुत कृपावंतत्व पाहुनी एके दिवशी सकाळी जाण बाबा करो नि दंत धावन सारो मुख प्रक्षाळन मांडू दळण आरंभिले हाती घेतले एक सूप गेले गव्हाचे पोत्या समीप भर भरभरून मापावर माप गहू सुपात काढिले दुसरा रिकामा गोण पसरिला वरी जात्याचा ठाव घातला खुंटा ठोकून घट्ट केला भावान ढिला दळताना मग अस्तन्या सारून वरी कफनीचा घोळ आवरी बैसका देऊन जात्याचे शेजारी पसरू पाय बैसले महदाश्चर्य माझी मना, ही का ही का असावी असो खुंटा धरोनी हाती मान घालोनिया खालती बाबा निज हस्ते जाते ओधिती, वैरा रिचविती निशंक संत देखिले अनेक परी दळणारा हाची एक गहू पिसण्याचे ते काय सुख त्याचे तो जानी। लोक पाहती साश्चर्य चित्ता, धीरन पुसाया हे काय करिता गावात पसरता हे वार्ता पातल्या तत्वता नरनारी धावता धावता बाया थकल्या चौघी लगबगा मशिदी चढल्या बाबांचे हाता झोंबल्या खुंटा घेतला हिसकोनी बाबा त्यां सवे भंडती, त्या सवे भांडती त्या एकसरा दळू लागती दळता बाबांच्या लिलावानिती, गीते गाती बाबांची पाहून बायांचे प्रेमाला उसना राग ठाईच निवाला रागाचा तो अनुराग झाला हसू गालात लागले दळण झाले पायलीचे सुपरिकामे झाले साचे बायांचे मग तरंग मनाचे लागले नाचू अनिवार बाबान स्वय भाकर करीती, त्यांची तो प्रत्यक्ष भैक्ष वृत्ती ते या पिठाचे काय करीती बाया तर्किती मनात नाही बाईल नाही लेक बाबा तो एकुलते एक घरदार न संसार देख कशास कणिक एवढ़ी एक म्हणे बाबा परम कृपाळ तयांचा खेळ आता ही कणिक निखळ देतील सकळ आम्हा करितील आता चार भाग एकेकीचा एकेक एक विभाग ऐसे मनात मांडे देख त्या सकळीक भाजिती बाबांचे खेळ बाबांशी ठावे कोणी न तयांचा अंत पावे परी बायांचे मनाचे उठावे लोभे लुटावे बाबांना पीठ पसरले गोधूम मसरले जाते भिंती सी टेकून ठेविले सुपात बायांनी पीठ भरिले नेऊ आदरिले घरोघर गर। तेथपर्यंत बाबा काही सकार शब्द बदले नाही भाग करिता चार चौघीही वदती पाही मग कैसे चळल्या काय कुठे नेता बापाचा माल जाता जा शिवेवरी आता पीठ नेऊनी टाकाते आल्या रांडा फुकट खाऊ लुटायामज धाव धावू गहू माझे काय करजाऊ पीठ नेऊ पाहता बाया मनी बहु चुरमुरल्या लोभा फजित पावल्या आप आप सात कुजबुजू लागल्या तात्काळ गेल्या शिवेवरी आरंभ बाबांचा कोणाही नकळे कारण प्रथमत काहीही ना कळे धीर धरिता परिणामी फळे कौतुक आगळे बाबांचे पुढे मग म्या लोका पुसिले हे का बाबांनी ऐसे केले रोगराईस संपूर्ण घालविले जन ऐसेनी गोधूम नाही ती महामारी भरडावया जात्यात वैरी तो मग भरडा शिवेवरी उपरा उपरी टाकवी पीठ टाकिले ओढिया काठी तेथूनी रोगासी लागली ओहटी दुर्दिन गेले उठाउठी हातोटी बाबांची गावात होती मरीची साथ करीती हा तोडगा साईनाथ झाली रोगाची वाताहत गावास शांतत्व लाभले पाहो देखावा, कौतुक वाटले माझी जीवा कैसा कार्य कारण भाव जुळवावा ताळा मिळवावा हा कैसा काय असावा हा अनुबंध गवा रोगाचा काय संबंध पाहुनी अतर्क्य कारण निर्बंध वाटले प्रबंध लिहावा क्षीरसागरा याव्या लहरी प्रेम उचंबळले तैसे अंतरी वाटले गावी ती पोट भरी कथा माधुरी बाबांची हेमाड साईनाथासी शरण संपले ते मंगलाचरण संपले आपतेष्ट संत नमन सद्गुरुवंदन अखंड पुढील अध्यायी ग्रंथ प्रयोजन अधिकारी अनुबंध दर्शन यथामती करीन कथन श्रोता स्वस्थमन परिसिजे, तैसेची श्रोत्या वक्त्यांस निजहित ऐसे हे श्री साई सच्चरित रचिता कोण हे माडपंत होईल हि विदित पुढारा स्वस्ती श्री संत सज्जन प्रेरिते हे विरचिते, श्री साई समर्थ सच्चरिते मङ्गलाचरणं नाम प्रथमोऽध्यायः सम्पूर्णः श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु शुभं भवतु सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ जय